Sarangji, very very good morning.
हा, गुड मॉर्निंग सर.
कसे आहात?
मजेत आहे सर.
ओके सारंगजी, काय झालं, आपण वेबिनार घेत होतो पण त्यात सगळ्यांना बोलण्याची संधी मिळत नव्हती. मग आपण काय केलं की तुमचे प्रश्न पाठवा, जो आपला 91 17 51 52 53 हा नंबर आहे, या नंबरवरती, आणि नंतर मग मी अशा पद्धतीने तुम्हाला लाईव्ह घेतो आणि मग तुम्ही तुमचा प्रश्न विचारायचा आणि जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही आणि माझ्याकडे तेवढं ज्ञान आहे तेवढं मी तुम्हाला बोलतो आणि मग तुमचं समाधान त्याच्यातनं होत असतं. असा हा कार्यक्रम आपण चालू केला. त्या पॉडकास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
हा, धन्यवाद सर.
ओके, आता तुम्हाला तुमचा परिचय द्यायचा आहे आणि त्यानंतर तुमचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
मी सारंग मधुकर सपाटे, तालुका तारापूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके.
सर, माझा प्रश्न असा होता की माझी 850 डाळिंबाची झाडं आहेत.
ओके.
आणि सध्या झाडावरती 60 ते 70 डाळिंब आहेत आणि झाड पिवळं व्हायला लागले सर.
म्हणजे एखादं झाड पिवळं होतं की पूर्ण बाग पिवळखीला आलेले आहे?
जवळ त्यामध्ये 40 ते 50 झाडं असे पानं पिवळी पडायला लागली.
ओके. रोपं आपले गुटीचे होते की टिश्यू कल्चरचे होते?
गुटीची होती रोपे सर.
आणि किती वर्षाचं झाड आहे आता हे?
आता हे झाड साधारण 3 वर्षाचं आहे सर.
ओके. तिथे खोडाला काही पिन होल बोरर वगैरे पडलेला तुम्ही बघितलं? काही भुसा आहे असं?
हा हा, बघितलं मी, ते भुसा वगैरे कुठं म्हणजे पडलेलं नाहीच.
ओके. आणि जमीन आपली काळी आहे का?
नाही, खडकाळ आहे जमीन सर.
जमीन खडकाळ आहे. ओके, ठीक आहे.
हा.
थोडीशी गुटीमधनं जर एखाद्या सिरेटोसिस्टिस असेल किंवा फ्युजेरियम असेल, ह्या रोगांची जर लागण झालेली असेल ना, तर असे झाडं पिवळे पडतात. तर त्या ठिकाणी जे मी प्रत्येक सेशनमध्ये अमावस्या पौर्णिमा सांगतो बघा, की अमावस्येच्या पासून तर पौर्णिमेपर्यंत चंद्र मोठा होतो तर झाड जास्त पाणी पितं, आणि पौर्णिमेपासून तर अमावस्येपर्यंत चंद्र लहान होतो त्यावेळेस कमी पाणी पितात. तर मग अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही फोस्टीन रिच 500 ग्रॅम प्रति एकर अधिक निमॅट्रोल 100 ml प्रति एकर जर टाकलं तर मुळं चांगले राहतात, निमॅटोड येत नाही आणि तिथे तुम्हाला अन्नद्रव्य उपलब्धता बायोफर्टिलायझर वापरल्यामुळे चांगले राहते. आणि नंतर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही लांस प्रो 250 ग्रॅम जर टाकलं तर मग तिथून अमावस्येच्या दिवशी ज्या येणाऱ्या बुरशी आहेत पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत हे आपले सैन्य वाढतं तिथे, आणि मग त्या अमावस्येच्या दिवशी येणारे जे काही हानिकारक बुरशी आहेत, जीवाणू आहेत, ते तिथं जास्त वाढू शकत नाहीये. हा कन्सेप्ट याच्या मागचा आहे. खूप शेतकऱ्यांनी हा वापरलेला आहे. फक्त याच्यामध्ये सातत्य पाहिजे. एकदाच टाकलं आणि संपला आपला मग रोग गेला, असं कधीच होत नाही. पहिल्या दिवसापासून आपल्याला हे काम करणं गरजेचं आहे. आणि जर समजा याच्यातले काही झाडं मेले तर तुम्हाला ते 1 फूट असं खोडवरती ठेवून कट करायचे आहे. त्याच्या बाजूला जेवढी मक्याची झाडं तुम्ही लावू शकता तेवढी मक्याची झाडं लावायची आहेत.
हा सर.
आणि मग ती जी मक्याची झाडं आहेत ती तिथे मक्याच्या मुळांवरती व्यायाम, ज्याला आपण व्हॅसिक्युलर अर्बस्क्युलर मायकोरायझा म्हणतो, ते त्याच्यावरती वाढतं आणि मग तिथे हे हानिकारक बुरशी आहेत, जीवाणू आहेत, हे कमी होतात. अशा पद्धतीने तुम्हाला ते मॅनेज करावं लागणार आहे.
हा सर, हा सर. ठीक आहे सर. आणि एक दुसरा एक माझा प्रश्न असा होता सर, झाड काय झाडावरती पानांना भरपूर काळोखी आहे, पण ते पान असं सुकल्यासारखंच आहे.
ओके. नाही, ज्यावेळेस पाय होतं काय की जरी काळोखी असेल, तुम्ही अवेना न्यूट्रीमिक्स देताय का?
नाहीच सर.
अवेना न्यूट्रीमिक्स द्यायला तुम्ही सुरुवात करा.
हा सर.
याचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो, जेणेकरून तुम्हाला आणखी त्याच्यात आयडिया येईल.
हा सर.
अवेना न्यूट्रीमिक्स कंटिन्युअस द्या.
हो सर.
जे अन्नद्रव्य पिकाला पूर्ण मिळाले की झाड सशक्त होतं आपला.
हा सर. हा Okay sir.
हा, ते द्या.
माझे दोनच एक प्रश्न होते सर.
ठीक आहे, चालेल.
आणि दुसरी गोष्ट सर,
आणि हे हा,
आम्हाला काय की आम्ही एक शेतकरी एक 8-10 लोकांचा गट आहे की आम्हाला तुम्हाला डायरेक्ट भेटायला यायचं आहे सर.
या ना, या ना. ज्या दिवशी मी राजुरीला आहे ना शेतामध्ये, त्या दिवशी या ना तुम्ही.
हा सर, हा सर.
हा,
आम्ही फोन करतो आणि मग तुम्ही ज्या दिवशी असाल त्या दिवशी आम्ही मग तिथे येतो डायरेक्ट सर भेटायला.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, ठीक आहे ना, या ना. हा
आणि एक शेवटचा माझा प्रश्न होता सर की आमच्याकडे काय आहे की झाडावरती एक 20 ते 25 झाडावरती तेलकट डाग आहे, तर त्यामुळं आम्हाला काय आहे की बागाला काय सोडू देत नाहीत लोक. आम्हाला इथं जे आम्हाला मार्गदर्शन करणारे लोक जे आहेत मास्तर इथलं, ते झाडाला काय देऊ देत नाहीत, नुसतं पाणी देतो सर आम्ही एक दिवसाआड एक तास.
हा, नाही असं नाही, आता काही देऊ देत नाहीये तर हे मी म्हणाल की ते योग्य नाहीये. आपण तेलकट डाग जो आहे तो तेलकट डाग कंटिन्युअस आठवड्याला अवेना न्यूट्रीमिक्स देऊन बऱ्यापैकी कंट्रोल होतो, कारण त्या पिकाला जे अन्नद्रव्य पाहिजे ते अन्नद्रव्य त्याला मिळालं पाहिजे.
हा सर.
जर तुम्ही डिजीज मॅनेजमेंट मधलं सगळ्यात पहिलं सूत्र जर पाहिलं तर ते सूत्र असं आहे की न्यूट्रिएंट डिफिशियन्सी कॉजेस डिझिजेस.
हा सर.
म्हणजे जर रोग कशाने येतो तो अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं. तुमच्या जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य नाहीयेत किंवा असूनही उपलब्ध होत नाहीये ती अन्नद्रव्य आपल्याला द्यावी लागतील.
हा सर.
फक्त तेलकट डागासाठी नायट्रेट नायट्रोजन आपल्याला द्यायचा नाहीये.
हा हा.
नायट्रेट नायट्रोजन तिथं वाढतो आणि नायट्रेट नायट्रोजन वाढला की तेलकट डाग येण्यासाठी एक पोषक वातावरण झाडामध्ये होत असतं. तेवढी गोष्ट फक्त टाळायची आहे.
हा सर.
बाकी अन्नद्रव्य ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात मिळाले पाहिजे. आणि अवेना न्यूट्रीमिक्स मधनं sulphur, magnesium, zinc, ferrous, copper आणि मँगेनीज हे 6 अन्नद्रव्य सतत मिळतात, त्यामुळं बॅलन्स न्यूट्रिशन होतं.
हा सर. हा.
हा सगळ्यात महत्वाचा कन्सेप्ट आहे.
हा हा.
ठीक आहे.
हो, ठीक आहे. Thank you sir.
Thank you, thank you.
आणि हॅलो सर, हे आम्हाला ते जे झाडांना आपण देणार आहे ते मला थोडं व्हॉट्सअपला मला ते सगळे डिटेल्स मला मिळाले तर बरं होईल सर.
हाजी. काहीच नाही, हा जो व्हिडिओ युट्यूबला येईल ना, तर याच्या डिस्क्रिप्शन मध्ये सगळं लिहिलेलं आहे. जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते प्रोडक्ट सांगितलेलं आहे, अवेना न्यूट्रीमिक्स कसं तयार करायचं हे सगळं तिथं राहील, ते वाचा.
हा सर. हो, ठीक आहे sir. Thank you sir.
Yes, thank you, thank you.
हा.